आजकाल एखाद्या गोष्टीचं विस्मरण होणं, एखादी गोष्ट वेळेस न आठवणं हे अगदी कॉमन झालेलं आहे. म्हणजे साधारण साठीनंतर उद्भवणारे हा प्रकार हल्ली अगदी तरुण मुलामुलींमध्ये देखील दिसायला लागलेला आहे. खास करून परीक्षेच्या वेळेमध्ये आम्ही आम्ही अभ्यास तर भरपूर केला, पण परीक्षेच्या वेळेस प्रश्न आल्यावर मात्र आठवत नाही. हा विस्मृतीचा प्रकार खूप जास्त प्रमाणात उद्भवायला लागलेला आहे. आयुर्वेदामध्ये बुद्धीचे तीन पैलू सांगितलेले आहेत, धी, धृती आणि स्मृती. येथील धी म्हणजे बुद्धिमत्ता, धृती म्हणजे धारण करणे, म्हणजे एखादी गोष्ट आपण किती कशा प्रकारे शिकत आहोत, ती किती आपण आपल्या बुद्धीमध्ये साठवून ठेवत आहोत, हे म्हणजे धृती. आणि तिसरं म्हणजे स्मृती. एखादी शिकलेली गोष्ट, एखादी बुद्धीमध्ये धारण केलेली गोष्ट वेळ आल्यावर आपल्याला आठवत आहे का, ती किती प्रमाणात आठवत आहे, हे दिसणं किंवा याचा दर्शक म्हणजे स्मृती. एखाद्या व्यक्तीची धी, धृती आणि स्मृती या तिन्ही गोष्टीचा योग्य पद्धतीने विकास होणं म्हणजेच त्याचा बुद्धीचा विकास होणं. आणि या धी, धृती आणि स्मृती या तिन्ही गोष्टींमुळे एखादा व्यक्ती हा इतर चार लोकांमध्ये उठून दिसतो, ज्याला आपण म्हणतो हा व्यक्ती खूप हुशार आहे. म्हणजेच काय, तर त्याची धी, धृती आणि स्मृती या तिन्ही योग्य पद्धतीने काम करत आहेत. नमस्कार, मी वैद्य अतुल घुगरे. आयुर्वेदामध्ये बुद्धीच्या वाढीसाठी किंवा स्मरणशक्तीच्या वाढीसाठी काही औषध आहेत का, काही इतर असे काही आहारीय पदार्थ आहेत का की ज्याचा आपल्या आहारामध्ये वापर करून आपण आपली बुद्धीची किंवा स्मरणशक्तीची वाढ करू शकतो? तो हो, असे अनेक पदार्थ आहेत. मुळात या धी, धृती आणि स्मृती यातील स्मृती ही अधिक महत्त्वाची आहे. कारण काय, तर एखाद्या गोष्टीचं विस्मरण होणं, एखादी गोष्ट न आठवणं हे कुठेतरी आपल्या शारीरिक आणि मानसिक दोन्ही प्रकारचा आत्मविश्वास, कॉन्फिडन्स कमी करते. आपल्यामध्ये काही कमी आहे असं एखाद्या व्यक्तीला वाटायला लागतं जेव्हा त्याला एखादी गोष्ट आठवत नाही. इतर चार लोकांमध्ये थोडंसं फजिती झाल्यासारखं वाटणं हे देखील यामुळे अगदी कॉमन आहे. स्मृती आणि विस्मृती या दोन्ही गोष्टी तितक्याच गरजेच्या आहेत. म्हणजे एखादी जी गोष्ट आपल्याला विसरायला हवी आहे नेमकी तीच आठवत राहते, त्याच्यामुळे विनाकारण ताणतणाव वाढतो, टेन्शन येतं, मनामध्ये नको ते विचार यायला लागतात आणि जी गोष्ट आठवायला पाहिजे ती मात्र आठवत नाही. त्यामुळे स्मृती आणि विस्मृती या दोन्ही गोष्टी आपल्यासाठी हितकारीच आहेत. पण कुठली गोष्ट आपल्याला आठवायला हवी आणि कुठली नको यावर मात्र आपलं स्वतःचं नियंत्रण हवं. आयुर्वेदामध्ये अनेक असे आहारीय घटक आहेत ज्याचा आपल्या आहारामध्ये वापर करून आपण आपल्या बुद्धीची क्षमता आहे ती काही अंशी नक्कीच वाढवू शकतो. हां, पण तूप खाऊन रूप येत नाही. म्हणजे आपण एक दोन वेळा त्याचा आहारामध्ये वापर केला आणि मग आपल्या बुद्धीमध्ये किंवा आपल्या स्मरणशक्तीमध्ये वाढ झाली असं आपण म्हणू शकत नाही. त्याचा आपल्या आहारामध्ये नियमित पद्धतीने वापर होणं गरजेचं आहे.
आता यामध्ये दोन गोष्टींचा आपण दोन पदार्थ किंवा दोन प्रकारे आपण याचा विचार करू शकतो. एक आहे अभ्यंतर पदार्थ, जे आपण आपल्या पोटामध्ये, आहारामध्ये, दैनंदिन जीवनात घेऊ शकतो, आणि दुसरं आहे ते म्हणजे बाह्य पदार्थ, ज्याचा आपण उपचाराच्या रूपाने नक्कीच वापर करू शकतो. या दोन्ही गोष्टी बुद्धीची योग्य पद्धतीने वाढ होण्यासाठी किंवा धी, धृती आणि स्मृती या तिन्हींचा योग्य विकास साधण्यासाठी नक्कीच उपयोगी असतात. आता आपण सुरुवातीला अभ्यंतर पदार्थ म्हणजे जे पोटात घेण्यासारखे पदार्थ आहेत त्याचा आपण बघूयात. साधारण असे पाच मुख्य पदार्थ आहेत ज्याचा आपल्या आहारात नक्कीच समावेश असावा, ज्याला आपण Brain tonic असं देखील म्हणूयात. पहिला हा यातला पदार्थ तो म्हणजे देशी गाईचं तूप. बऱ्याचशा लोकांना तूप म्हटलं की कपाळावर आठ्या येतात, कोलेस्ट्रॉल वाढतं, हे होतं ते होतं, पण देशी गाईचं तूप याला अपवाद आहे. देशी गाईचं तूप हे शरीरामध्ये गुड कोलेस्ट्रॉल वाढवायला मदत करत आहे. त्याचबरोबर ते धी, धृती, स्मृती या तिन्हींची उत्तम पद्धतीने वाढ करत आहे. म्हणजे सर्व पदार्थांमधील उत्तम कुठला जर पदार्थ असेल बुद्धीच्या वाढीसाठी, बुद्धीच्या विकासासाठी, तर ते म्हणजे देशी गाईचं तूप. Ayurveda मध्ये ते या तुपाचं खूप चांग चांगल्या पद्धतीने आणि छान वर्णन केलेलं आहे. तसेच या देशी गाईच्या तुपामुळे जे गुड कोलेस्ट्रॉल देखील आहार शरीरामध्ये वाढवत आहे, तसेच त्याच पद्धतीने या तुपामध्ये इतरही अनेक फॅक्टर्स आहेत, जे विटॅमिन्स आहेत की जे उत्तम योग्य पद्धतीने आपल्या शरीराला मदत करतात. दुसरा एक घटक आहे तर तो म्हणजे आवळा. हो, आवळा हा देखील बुद्धीच्या योग्य विकासासाठी भर भरपूर आवश्यक आहे. कसं काय, तर आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सीचा आवळा हा रिच सोर्स आहे. त्याचबरोबर आवळ्यामध्ये अनेक अँटीऑक्सिडंट्स आहेत, म्हणजे तो एजनिंग कमी करतोय. एजनिंग कमी करतोय म्हणजे तो वार्धक्याकडे जाण्याची जी आपल्या शरीराची प्रवृत्ती आहे त्याच्यामध्ये थोडासा कुठेतरी अटकाव करत आहे. त्यामुळे आवळा हा देखील बुद्धीच्या वाढीसाठी, विकासासाठी अत्यंत आवश्यक आहे. आता आवळ्याचा वापर आपण आहारामध्ये कसा बरं करावा, तर आवळ्याचा वापर आपण आवळ्याचं एखादं लोणचं असेल किंवा आवळा नुसता कच्चा खाणं हे पद्धतीने आपण करू शकतो. आणि औषधाच्या रूपात बघायचं झालं तर आवळ्याचे अनेक कल्प किंवा औषधं Ayurveda मध्ये सांगितलेली आहेत. त्यातील च्यवनप्राश हे जे आवळे आहे, म्हणजे च्यवनप्राशचा वापर हा खास करून रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी आणि बुद्धीच्या विकासासाठी अधिक चांगल्या पद्धतीने करता येतो. तिसरा एक पदार्थ तो म्हणजे कोहळा. कोहळा म्हणजे कुष्मांड.
कुष्मांड किंवा कोहळा याचा देखील एक मेध्य रसायन म्हणून आयुर्वेदामध्ये वर्णन केलेलं आहे. सत्व, रज आणि तम हे तीन गुण मनाचे सांगितलेले आहेत. या तीन गुणांपैकी सत्व गुणाची वृद्धी करणारा म्हणून कोहळा हा उत्तम आहे. या कोहळ्याचा रस असेल किंवा कोहळ्याचं भाजी असेल किंवा कोहळ्याची खीर अशा अनेक पद्धतीने या कोहळ्याचा आपण आहारामध्ये वापर करू शकतो. आयुर्वेदामध्ये कुष्मांड अवलेह हा देखील एक औषधाचा प्रकार या कोहळ्याचा सांगितलेला आहे. चौथा एक घटक आहे तो म्हणजे बदाम आणि अक्रोड. ड्रायफ्रूट्स अनेक लोकांना आवडतात, पण कुठले ड्रायफ्रूट्स आपल्यासाठी आवश्यक आहेत, कुठले ड्रायफ्रूट्स आपण टाळले पाहिजेत, आपली प्रकृती काय आहे यानुसार ड्रायफ्रूट्स खाणं गरजेचं असतं. त्यातले अनेक ड्रायफ्रूट्समधले बदाम आणि अक्रोड हे दोन्ही घटक हे बुद्धिवर्धन करणारे आहेत, धी धृती याचं वर्धन करणारे आहेत. आता हे बदाम किंवा अक्रोड हे थोडेसे उष्ण देखील आहेत, त्यामुळे ज्यांची पित्त प्रकृती आहे, ज्या लोकांना उष्णतेचा अधिक त्रास होतो उन्हाळ्याच्या ऋतूंमध्ये, ज्यांचं शारीरिक काम बिलकुल नाही आहे, म्हणजे जे ज्यांची लाईफस्टाईल बैठी आहे, अशा लोकांनी याचा वापर जरा जपून करावा, कारण हे पचायला देखील जड आहेत. पण बदाम आणि अक्रोड हे दोन घटक आहेत, म्हणजे दोन बदाम किंवा दोन अक्रोड याचा वापर आपण दैनंदिन आहारामध्ये ठेवला तर ते आपल्या शरीराला काही हेल्दी फॅट्स असतात त्याचा देखील प्रोव्हाइड करतात. त्याचबरोबर आपल्या शरीरात मेंदूची धी, धृती आणि स्मृती याचं यांना विकसित व्हायला देखील तितकेच कारणीभूत ठरतात. पाचवा एक Brain tonic आपण म्हणू ते म्हणजे हळद. आता आपल्याला प्रश्न पडेल की हळद कसं काय बरं Brain tonic? तर हे संशोधनाद्वारे सिद्ध झालेलं आहे की हळदीमध्ये एक कर्क्युमिन नावाचा घटक असतो. या कर्क्युमिनमध्ये Brain डिराईव्ह न्यूट्रोपिक फॅक्टर असा एक घटक आहे. याद्वारे आपले जे न्यूरॉन्स आहेत म्हणजे मेंदूच्या जे पेशी आहेत त्याची योग्य पद्धतीने वाढ होण्यासाठी, त्यांचा योग्य पद्धतीने विकास होण्यासाठी या हळदीमधील कर्क्युमिन घटकाचा खूप चांगला उपयोग होतो. तसेच हळदीने रोगप्रतिकारक शक्ती देखील वाढत आहे. आता या हळदीचा वापर कशा पद्धतीने करावा, तर हळदीचा वापर हा शक्यतो काही हेल्दी फॅट्स आहेत म्हणजे दूध आहे, दुधामध्ये टाकून आपण त्याचा वापर प दूध हळद आहारामध्ये घेऊ शकतो, किंवा जे गाईचं तूप आहे ते गाईच्या तुपाबरोबर साधारण चिमूटभर अर्धा चमचा हळद आपण जर घेतली आणि याचा वापर आपण दैनंदिन पद्धतीने करत राहिलो तर नक्कीच एक Brain tonic म्हणून त्याचा उपयोग होईलच. तसेच रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी देखील या हळदीचा खूप चांगला उपयोग होईल आणि अनेक त्वचा विकार या देखील यामध्ये देखील या हळदीचा खूप चांगला उपयोग होतो. साधारण हे जे Brain टॉनिक्स आहेत हे अनेक आहेत, पण यातले हे जे पाच आहेत हे मुख्य आहेत ज्याचा वापर आपण सहज पद्धतीने आपल्या आहारामध्ये करू शकतो. आता हे झालं अभ्यंतर म्हणजे पोटात घेण्याविषयी.
बाह्य पद्धतीने म्हणजे उपचाराद्वारे आपण आपल्या धी, धृती, स्मृती याचा विकास करू शकतो का? तर हो, नक्कीच. आयुर्वेदामध्ये दोन असे पंचकर्म किंवा दोन असे पर्याय सांगितले आहेत जे बुद्धीच्या योग्य विकासासाठी उपयुक्त आहेत. त्यातील पहिलं म्हणजे शिरोधारा किंवा शिरोअभ्यंग. शिरोअभ्यंग म्हणजे काय, तर औषधी तेलाने डोक्याचा व्यवस्थित पद्धतीने मसाज करणं. आणि शिरोधारा म्हणजे काय, तर औषधी तेल किंवा औषधी काढा याद्वारे कपाळावर, डोक्यावर विशिष्ट पद्धतीने धार सोडणं. आता इथे तेल किंवा काढा हे औषधी असणं अत्यंत आवश्यक आहे. कारण काय, तर मनामध्ये चंचलता उत्पन्न होणं, मग अस्थिरता वाटणं, हे सगळं वातामुळे, रजोगुणामुळे होत आहे. या वाताचं एक उत्कृष्ट औषध ते म्हणजे तेल, आणि ते जर औषधी गुणांनी युक्त असेल आणि धी, धृती, स्मृती म्हणजे यांचा विकास करणाऱ्या औषधी गुणांनी जर ते युक्त असेल तर अधिकच चांगलं. म्हणजे असे विशिष्ट औषधांनी सिद्ध केलेलं तेल किंवा काढा याचा जर शिरोधारा केली किंवा शिरोअभ्यंग केलं तर खूप चांगला उपयोग मन शांत करण्यासाठी, शांत झोप लागण्यासाठी, स्मरणशक्ती वाढवण्यासाठी होत असतो. आणि दुसरा एक बाह्य उपाय तो म्हणजे नस्य. नासाही शीर्षोद्वारम असं आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे. म्हणजे ज्ञानेंद्रियापर्यंत पोचण्यासाठी, मेंदूपर्यंत पोचण्यासाठी एक सोपा दरवाजा किंवा सोपा मार्ग तो म्हणजे नाक, नासा. आता इथले नस्य म्हणजे काय, तर औषधी तूप किंवा औषधी तेल याचा नाकाद्वारे सेवन करणं किंवा नाकामध्ये ते टाकणं म्हणजे नस्य. आता आपण घरच्या घरी हे करू शकतो का, तर हो, करू शकतो. प्रतिमर्श नस्य हे आयुर्वेदाने सांगितलेलं आहे. देशी गाईचं तूप याचा जर आपण एक एक नागपुडीत दोन दोन थेंब टाकले, एका नागपुडीत दोन थेंब आणि दुसऱ्या नागपुडीत दोन थेंब, असे दिवसातनं एकदा जरी आपण केलं तर ते प्रतिमर्श नस्य साध्य होतं. आणि ह्याचा देखील आपल्याला नस्या पद्धतीनेच नस्याच्या उपचाराने जितका फायदा होतो तितकाच त्याच्याने देखील फायदा होतो. आणि जर आपल्याला विशिष्ट पद्धतीने नस्य घ्यायचंच असेल तर मग आपल्या आयुर्वेदिक वैद्यांचे संपर्क साधून आपण नस्य ही चिकित्सा करून घेऊ शकतो. शिरोधारा आणि नस्य हे दोन उपाय हे बाह्य पद्धतीने बुद्धीची स्म विकास होण्यासाठी किंवा स्मरणशक्ती वाढवण्यासाठी उत्तम आहेत. काही सोप्या टिप्स देखील आहेत जे अगदी सहज आहेत. हे पदार्थ आणि चिकित्सा तर झालीच, पण काही पाच गोष्टी जर आपण फॉलो केल्या तर त्याचा नक्कीच आपल्याला धीधृती स्मृती वाढवण्यासाठी उपयोग होऊ शकतो. त्यातील पहिलं म्हणजे योग्य पद्धतीने पुरेशा प्रमाणात झोप घेणं. दुसरं म्हणजे सतत आनंदी राहणं. तिसरं म्हणजे घरात बनवलेला सात्विक आहार घेणं, जंक फूड टाळणं. चौथं म्हणजे आपला स्क्रीन टाईम कमी करणं म्हणजे मोबाईल, लॅपटॉप ह्याच्यावर जे आपण सतत चॅटिंग किंवा व्हिडिओ बघणं हे गोष्टी करत आहोत, याच्या शरीराने आपल्याला शरीरामध्ये किंवा मनामध्ये वातदोष अधिक प्रमाणात वाढत आहे आणि मग शरीरामध्ये मनामध्ये चंचलता उत्पन्न होणं, अस्थिरता उत्पन्न होणं, भीती उत्पन्न होणं अशा अनेक समस्या आपल्याला उद्भवत आहेत. त्यामुळे स्क्रीन टाईम जितका कमी करता येईल तेवढा कमी करणं. आणि पाचवं ते म्हणजे योग्य पद्धतीने दररोज व्यायाम, योगासन, प्राणायाम याचा समावेश आपल्या दैनंदिन जीवनात ठेवणं. या पाच गोष्टी जरी पालन केल्या तरी आयुर्वेदामध्ये सांगितलेली अनेक द्रव्य आणि ह्याचा वापर योग्य पद्धतीने केला तर आपल्याला विस्मृती होणं, विसर पडणं ही समस्या टाळता येते. तसेच आपल्या बुद्धीचा योग्य पद्धतीने विकास होतो.